नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C publication या चॅनेलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खेळ चालू घडामोडी या महत्त्वाच्या टॉपिकवरती प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये खेळांवरती प्रश्न हमखास असतो, त्यासाठीच आपण हा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. जे काही खेळ खेळण्यात आलेले आहेत दोन हजार चोवीसमध्ये, तर त्यावरती जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते संपूर्ण आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जावं. तर नक्की तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपला पहिला प्रश्न आहे, एकशे तेहतीसवा ड्युरंड कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर North East United Football Club यांनी याचे विजेतेपद जिंकले. तर पहा मित्रांनो, यावरती काही महत्त्वाची माहिती आहे जी की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आहे, तर नोट डाऊन करून घ्या. तर याची आवृत्ती कितवी होती? तर आवृत्ती होती एकशे तेहतीसवी. याचे स्थळ म्हणजेच आयोजन कुठे करण्यात आले होते? आयोजन करण्यात आले होते कोलकाता, कोकराझार आसाममध्ये, जमशेदपूर झारखंड आणि शिलाँग मेघालय या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. विजेता कोण आहे? तर विजेता आहे North East United Football Club आणि उपविजेता आहे मोहन बागान सुपर जॉईंट्स. तर पहा मित्रांनो, गोल्डन बूट म्हणजेच टुर्नामेंटमधील सर्वाधिक स्कोअर याला गोल्डन बूट दिला जातो. तर कोणाला मिळाला आहे हा? तर नोआ सोदाई यांना मिळालेला आहे. आणि गोल्डन ग्लोव्ह हा सर्वोत्कृष्ट गोलरक्षक यांना मिळतो. तर हा कोणाला मिळाला? तर गुरमीत सिंग यांना मिळाला आहे, लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर गोल्डन बॉल हे टुर्नामेंटचा सर्वोत्कृष्ट खेळाडू यांना मिळतो. तर जितीन एम एस यांना हा गोल्डन बॉल मिळाला आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की ड्युरंड कप कशाशी संबंधित आहे, कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे ड्युरंड कप. पुढचा आपला अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, नवव्या I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे न्यूझीलंड या देशाने जिंकले आहे. तर मित्रांनो, यावरती अजून काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात, त्याची आपण संपूर्ण माहिती इथे घेतलेली आहे. पहा, याचे आयोजन हे कधी करण्यात आले होते? तर तीन ते वीस ऑक्टोबर दरम्यान याचे आयोजन करण्यात आले संयुक्त अरब अमिराती या ठिकाणी. आवृत्ती कितवी होती? तर नववी आवृत्ती होती. विजेता देश कोणता आहे? तर न्यूझीलंड आहे आणि उपविजेता आहे दक्षिण Africa. Player of the match कोण आहे? तर अमेलिया केर ही आहे. सर्वाधिक रन हे लॉरा वोलार्ड हिने बनवलेले आहेत, ती दक्षिण आफ्रिकेची आहे. आणि सर्वाधिक विकेट हे अमेलिया केर हिने घेतलेले आहेत. पहा मित्रांनो, तिने पंधरा विकेट घेतलेले आहेत आणि ती न्यूझीलंड या देशाची आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती अतिशय महत्त्वाची आहे परीक्षेच्या दृष्टीने, त्यासाठी व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या.
तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंतचे संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. मित्रांनो, आपण जे आज प्रश्न पाहतोय ते सुद्धा प्रश्न आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. तर सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत परीक्षेच्या दृष्टीने. तर तुम्हाला ही जर पी डी एफ हवी असेल तर क्यू आर कोडवरती पेमेंट करायचं आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे eight two zero eight triple nine two eight six, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला. लगेच तुम्हाला त्याची पी डी एफ पाठवली जाईल. तर मित्रांनो, यामध्ये आपण संपूर्ण टॉपिक कव्हर केलेले आहेत जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असणार आहेत. तर ज्यांना कोणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये चेन्नई ग्रँड मास्टर दोन हजार चोवीस कोणी जिंकले आहे? तर हे अरविंद चिदंबरम यांनी जिंकले. पुढचा प्रश्न पहा, ऑक्टोबर दोन हजार चोवीससाठी I C C player of the month म्हणून कोणाला निवडण्यात आले? तर पुरुष गटामध्ये ओनाम अली आणि महिला गटात अमिलिया केर यांची निवड झाली आहे. दिलीप ट्रॉफी दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर भारत ए या संघाने जिंकले आहे दिलीप ट्रॉफी दोन हजार चोवीसचे विजेतेपद. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसच्या पदक तालिकेत भारताने कोणते स्थान प्राप्त केले आहे? तर आपल्या भारताने अठरावे स्थान मिळवले आहे पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसच्या पदक तालिकेत. तर पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारताने एकूण किती पदक मिळवले आहेत? तर एकोणतीस पदक मिळवलेले आहेत, लक्षात ठेवा. त्यामध्ये सात आहेत गोल्ड, नऊ आहेत सिल्वर आणि तेरा आहेत ब्रॉन्झ. तर मित्रांनो, अजून एक महत्त्वाची माहिती आहे यामध्ये की पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसच्या पदक तालिकेत सर्वात पहिल्या स्थानावरती कोण आहे? तर चीन आहे, लक्षात ठेवा. आणि त्यांनी एकूण दोनशे वीस पदक मिळवले आहेत. पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारतासाठी दोन सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? तर अवनी लेखरा हिने जिंकलेले आहेत आपल्या भारतासाठी पॅराऑलिम्पिक स्पर्धेत दोन सुवर्णपदक. तर पहा मित्रांनो, अवनी लेखरा ही शूटिंगशी संबंधित आहे आणि ती राजस्थान राज्यातून आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, पंचेचाळीसव्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाने प्रथमच महिलांच्या दोन्ही गटात सुवर्णपदक जिंकले आहे? तर कोणत्या देशाने जिंकले आहे? तर आपल्या भारत देशाने जिंकलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा कंटेंट आणि त्याचबरोबर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याची मदत होईल. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. इराणी कप दोन हजार चोवीस कोणत्या संघाने जिंकला आहे? तर मुंबई संघाने जिंकलेला आहे इराणी कप दोन हजार चोवीस. नेक्स्ट क्वेश्चन पहा, सत्तरवी नेहरू ट्रॉफी बोट रेस कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ही केरळमध्ये आयोजित करण्यात आली होती.
चौदावी Hockey India Junior Men's National Championship दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर पंजाबने जिंकले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसच्या समारोप समारंभात भारतीय ध्वजवाहक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर हरविंदर सिंग आणि प्रीती पाल यांची नियुक्ती करण्यात आली होती. पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसच्या समारोप समारंभात ते आपले भारतीय ध्वजवाहक होते. त्रेसष्टवी सुब्रोतो कप आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली? तर ही नवी दिल्ली या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. मनु भाकर शूटिंग रेंजचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर ग्वाल्हेर, मध्य प्रदेश या ठिकाणी मनु भाकर शूटिंग रेंजचे उद्घाटन करण्यात आले. नवव्या टी ट्वेंटी महिला आशिया कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर श्रीलंकाने टी ट्वेंटी महिला आशिया कप दोन हजार चोवीसचे विजेतेपद जिंकले आहे. पुढचा प्रश्न पहा, पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या देशाने प्रथम स्थान मिळवले? तर युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका याने पहिले स्थान मिळवलेले आहे पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसच्या पदक तालिकेत. भारताचा स्टार भालाफेकपटू नीरज चोप्राने पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर नीरज चोप्राने पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये रौप्य पदक जिंकलेले आहे मित्रांनो. तर त्यांचा थ्रो कितीचा होता हे सुद्धा लक्षात ठेवा, एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस मीटरचा त्यांचा थ्रो होता. परीक्षेमध्ये यावरती सुद्धा प्रश्न असतो. आणि मित्रांनो, सुवर्णपदक कोणाला मिळाले आहे भालाफेकमध्ये? तर पाकिस्तानचा अर्शद नदीम यांना सुवर्णपदक मिळाले आहे ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये आणि त्यांचा थ्रो होता ब्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव मीटरचा. मित्रांनो, आता आपण पॅरिस ऑलिम्पिक्सवरती काही महत्त्वाची माहिती पाहूयात, जे की त्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. तर पहा मित्रांनो, याचे आयोजन कुठे करण्यात आले होते पॅरिस ऑलिम्पिक्सचे? तर पॅरिस फ्रान्समध्ये याचे आयोजन करण्यात आले होते. तिसऱ्यांदा याचे आयोजन पॅरिसमध्ये करण्यात आले मित्रांनो. कधी कधी झाले होते आयोजन? तर पहा, एकोणीसशेमध्ये, एकोणीसशे चोवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये याचे आयोजन करण्यात आले. पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसची ही कितवी आवृत्ती होती? तर तेहतीसवी आवृत्ती होती, लक्षात ठेवा. याचे आयोजन कधी करण्यात आले मित्रांनो? तर सव्वीस जुलै दोन हजार चोवीस ते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत याचे आयोजन करण्यात आले होते. पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारतातील एकूण किती खेळाडूंचा समावेश होता? तर एकशे सतरा खेळाडू यांनी भाग घेतलेला होता पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये. आणि मित्रांनो, या पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला किती पदक मिळालेले आहेत आपल्या भारताला? तर सहा पदक मिळाले आहेत, लक्षात ठेवा. शुभंकर काय आहे दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकचा? तर फ्रिगियन कॅप आहे आणि बोधवाक्य आहे गेम्स वाईड ओपन.
मित्रांनो, या पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसचे भारतीय ध्वजवाहक कोण होते? तर पी व्ही सिंधू आणि शरद कमल अंचता हे होते भारतीय ध्वजवाहक. शेफ डी मिशन म्हणजेच मिशन प्रमुख कोण होते? तर गगन नारंग होते. आणि उद्घाटन समारंभ कुठे करण्यात आले पॅरिस ऑलिम्पिक्सचे? तर सीन नदीच्या काठावर याचे उद्घाटन झाले आहे आणि समारोप हे स्टेट डी फ्रान्स स्टेडियम या ठिकाणी झाले आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आहे, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो, त्यासाठी संपूर्ण माहिती आपण इथे घेतलेली आहे, तर लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तूलच्या अंतिम फेरीत भारतासाठी पहिले पदक कोणी जिंकले आहे? तर आपल्या भारतासाठी पहिले पदक हे पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये मनु भाकर यांनी जिंकले होते, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, मी तुम्हाला आधीच सांगितलंय की आपल्या भारताने पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये सहा पदक जिंकलेले आहेत. तर विजेते कोण आहेत तर त्यांची यादी आपण पाहूयात. तर पहा, मनु भाकरने महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तूलमध्ये कोणते पदक जिंकले आहे? तर कांस्य पदक जिंकलेले आहे. सरबजोत सिंग आणि त्यांच्यासोबत मनु भाकरने मिश्र सांघिक स्पर्धेत भारताला दुसरे कांस्य पदक मिळवून दिले. सरबजोत सिंग हा कोणत्या राज्यातून आहे? तर हरियाणा राज्यातून आहे, लक्षात ठेवा. पुढचा आपला महत्त्वाचा पॉईंट आहे, स्वप्नील कुसळे हा आपल्या महाराष्ट्र राज्यातून आहे मित्रांनो. तर याने पुरुषांच्या पन्नास metre rifle S R I पोझिशनमध्ये भारतासाठी तिसरे कांस्य पदक मिळवून दिले. आपल्या भारताच्या पुरुष हॉकी संघाने कोणते पदक जिंकले आहे मित्रांनो? तर कांस्य पदक जिंकले आहे. पुढचा आपला पॉईंट आहे, भालाफेकपटू नीरज चोप्राने एकोणनव्वद पॉईंट पंचेचाळीस मीटर भालाफेक केली आणि आपल्या भारताला रौप्य पदक मिळवून दिले. कुस्तीपटू अमन सेहरावत यांनी पुरुषांच्या सत्तावन्न किलो फ्रीस्टाईलमध्ये आपल्या भारताला कांस्य पदक मिळवून दिले. तर पहा मित्रांनो, पाच जे आहेत ते कांस्य पदक आहेत आणि एक आहे ते रौप्य पदक आहे. असे सगळे मिळून आपल्या भारताला सहा पदक मिळालेले आहेत पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये. तर ही संपूर्ण माहिती लक्षात ठेवा मित्रांनो, शंभर टक्के यावरती परीक्षेमध्ये प्रश्न पाहायला मिळेल. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत भारतासाठी दोन सुवर्णपदक कोणी जिंकले आहेत? तर अवनी लेखरा हिने जिंकलेले आहेत पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेत आपल्या भारतासाठी दोन सुवर्णपदक. तर पहा मित्रांनो, अवनी लेखरा हिने पॅरिस दोन हजार चोवीस पॅराऑलिम्पिक महिलांच्या दहा metre air rifle shooting S H one स्पर्धेत आपल्या भारताला सुवर्णपदक मिळवून दिले. इतिहासात दोन सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे अवनी लेखरा. तर पहा मित्रांनो, तिने टोकियो दोन हजार वीसमध्ये महिलांच्या दहा metre air rifle standing event S H वनमध्ये सुवर्णपदक जिंकले होते.
मित्रांनो, आपण ज्या प्रकारे पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे, त्याचप्रकारे मित्रांनो आता आपण पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसची संपूर्ण माहिती पाहूयात, जे की अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो परीक्षेच्या दृष्टीने. तर पहा, या पॅरिस पॅराऑलिम्पिक स्पर्धेचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? तर पॅरिस फ्रान्समध्ये याचे आयोजन करण्यात आले. कितवी आवृत्ती आहे पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसची? तर ही सतरावी आवृत्ती आहे मित्रांनो. याचे आयोजन अठ्ठावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत करण्यात आले आहे. याचे ब्रीदवाक्य आहे गेम्स वाईड ओपन. पहा मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसचे सुद्धा हेच ब्रीदवाक्य होते आणि आता पॅरिस पॅराऑलिम्पिक्सचे सुद्धा हेच ब्रीदवाक्य आहे. तर शुभंकर काय आहे? तर शुभंकर आहे पॅराऑलिम्पिक फ्रीज. आणि मित्रांनो, या पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती खेळांचा समावेश आहे? तर बावीस खेळांचा समावेश आहे. आणि यामध्ये मित्रांनो आपल्या भारताने बारा खेळांमध्ये सहभाग घेतलेला आहे. तर पहा मित्रांनो, उद्घाटन समारंभ याचे कधी करण्यात आले? तर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला कॉनकॉर्ड स्क्वेअर पॅरिस या ठिकाणी याचे उद्घाटन करण्यात आले आहे. उद्घाटन समारंभात भारतीय ध्वजवाहक कोण होते? तर सुमित अंतिल आणि भाग्यश्री जाधव हे होते भारतीय ध्वजवाहक पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये. समारोप समारंभ कधी होणार आहे? तर आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसला याचे समारोप समारंभ होणार आहे स्टेट डी फ्रान्स पॅरिस या ठिकाणी. पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचे मिशन प्रमुख कोण आहेत? तर सत्यप्रकाश सागवान हे आहेत आपल्या भारताचे मिशन प्रमुख. पॅरिस पॅराऑलिम्पिक्स गेम्स दोन हजार चोवीसमध्ये भारताच्या मोना अगरवालने कोणते पदक जिंकले आहे? तर कांस्य पदक जिंकलेले आहे मोना अगरवालने पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये. पहा मित्रांनो, महिलांच्या दहा metre air rifle S H one स्पर्धेत तिने कांस्य पदक जिंकले आहे. मोना अगरवाल ही नेमबाज आहे मित्रांनो आणि ती राजस्थान राज्यातून आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न काय आहे आपला? पॅरिस पॅराऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये महिलांच्या दोनशे मीटर टी थर्टी फाईव्ह शर्यतीत कोणत्या भारतीयाने कांस्य पदक जिंकले आहे? तर प्रीती पाल हिने कांस्य पदक जिंकलेले आहे आपल्या भारतासाठी, लक्षात ठेवा. I C C T twenty विश्वचषक दोन हजार चोवीस कोणी जिंकला आहे? तर हा आपल्या भारत देशाने जिंकलेला आहे. तर याची माहिती पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये यावरती सुद्धा प्रश्न येतो. तर पहा, कितवे संस्करण होते हे? तर नववे संस्करण होते. आयोजन हे एक ते एकोणतीस जून दोन हजार चोवीसला करण्यात आले होते. मेजबान देश कोणता होता? तर वेस्ट इंडिज आणि संयुक्त राज्य अमेरिका हा मेजबान देश होता. उपविजेता आहे दक्षिण Africa. Man of the match हा पुरस्कार विराट कोहली यांना मिळाला आणि मालिकावीरचा पुरस्कार हा जसप्रीत बुमराह यांना मिळाला आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती, परीक्षेमध्ये वारंवार यावरती प्रश्न विचारला जातो, तर लक्षात ठेवा.
इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P L दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर कोलकाता नाईट रायडर्स यांनी जिंकलेले आहे I P L दोन हजार चोवीसचे विजेतेपद. तर पहा, I P L दोन हजार चोवीसच्या अंतिम सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सने सनरायझर्स हैदराबादचा पराभव केला. के के आरने तिसऱ्यांदा I P L trophy जिंकलेली आहे. तर याआधी त्यांनी कधी कधी जिंकलेली होती? तर दोन हजार बारा, दोन हजार चौदा आणि त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी हे विजेतेपद जिंकलेले आहे. तर पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की I P L दोन हजार चोवीसमध्ये ऑरेंज कॅप कोणाला मिळाली आहे? तर विराट कोहली यांना ऑरेंज कॅप मिळाली आणि पर्पल कॅप विजेता आहे हर्षल पटेल, लक्षात ठेवा. कोणत्या देशाच्या बॅडमिंटन संघाने दोन हजार चोवीस थॉमस आणि उबेर कपचे विजेतेपद जिंकले आहे? तर पहा मित्रांनो, चीनने जिंकले आहे. चीनच्या बॅडमिंटन संघाने पुरुष थॉमस कप आणि महिला उबेर कप विजेतेपद जिंकले आहे. तर पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की थॉमस कप हे कशाशी संबंधित आहे? तर पुरुष बॅडमिंटन संघाशी संबंधित आहे थॉमस कप. आणि उबेर कप हे कशाशी संबंधित आहे? तर महिला बॅडमिंटनशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, थॉमस आणि उबेर कप हे दर दोन वर्षांनी आयोजित केला जातो. आणि दोन हजार चोवीस ही कितवी आवृत्ती होती थॉमस कपची? तर तेहतीसवी आवृत्ती होती आणि उबेर कपची ही तीसवी आवृत्ती होती, लक्षात ठेवा. इंग्लिश प्रीमियर लीग दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर मँचेस्टर सिटी याने जिंकलेले आहे. तीसवी सुलतान अझलान शाह ट्रॉफी कोणी जिंकली दोन हजार चोवीसची? तर जपानने जिंकली आहे. इंडियन सुपर लीग दोन हजार तेवीस चोवीसचे अंतिम विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर मुंबई सिटी एफ सी याने जिंकलेले आहे. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या देशाने दोन हजार चोवीस पुरुष A F C under twenty three आशियाई कपचे विजेतेपद पटकावले आहे? तर कोणत्या देशाने पटकावले आहे? तर जपानने मिळवलेले आहे हे विजेतेपद. शांघाय तिरंदाजी विश्वचषक दोन हजार चोवीसमध्ये वैयक्तिक महिला संघ आणि मिश्र संघ स्पर्धामध्ये सुवर्णपदकाची हॅट्रिक कोणी केली आहे? तर ज्योती सुरेखा वेन्नम हिने केलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीसमध्ये म्हणजेच डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले आहे? तर रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांनी जिंकलेले आहे डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसचे विजेतेपद. तर पहा मित्रांनो, याचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर नवी दिल्ली या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. विजेता संघ आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आणि या संघाचा कर्णधार कोण आहे? तर स्मृती मंधाना हे आहेत कर्णधार. उपविजेता संघ कोणता आहे डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसचा? तर दिल्ली कॅपिटल्स आहे आणि कर्णधार आहे मेग लॅनिंग.
तर आवृत्ती कितवी होती याची डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसची? तर दुसरी आवृत्ती होती. आणि या डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती संघांनी भाग घेतला होता? तर पाच संघांनी भाग घेतलेला होता. लक्षात ठेवा, यावरती कसाही प्रश्न आला तर तुम्हाला त्याचे आन्सर आले पाहिजे, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. फ्रेंच ओपन दोन हजार चोवीसमध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर इगा स्विटेक हिने जिंकलेले आहे फ्रेंच ओपन दोन हजार चोवीसमध्ये महिला एकेरीचे विजेतेपद. नेक्स्ट क्वेश्चन पहा, जागतिक फुटबॉल दिवस कधी साजरा केला जातो? तर पंचवीस मे या दिवशी आपण जागतिक फुटबॉल दिवस साजरा करतो. फोर्ब्सच्या जगातील सर्वाधिक कमाई करणाऱ्या खेळाडूच्या यादीत कोणता खेळाडू अव्वल स्थानावर आहे? तर क्रिस्टियानो रोनाल्डो हा आहे पहिल्या स्थानावरती. नेक्स्ट क्वेश्चन, नीरज चोप्राने फेडरेशन कप दोन हजार चोवीस पुरुष भालाफेक अंतिम फेरीत कोणते पदक जिंकले आहे? तर सुवर्णपदक जिंकलेले आहे नीरज चोप्राने फेडरेशन कप दोन हजार चोवीसमध्ये. तर मित्रांनो, काही महत्त्वपूर्ण माहिती आहे, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर पहा, ऑलिम्पिक चॅम्पियन नीरज चोप्राने फेडरेशन कप दोन हजार चोवीस ॲथलेटिक्स मीटच्या पुरुष भालाफेक अंतिम फेरीत ब्याऐंशी पॉईंट सत्तावीस मीटर फेक करून सुवर्णपदक जिंकले आहे. तर या फेडरेशन कप दोन हजार चोवीस ॲथलेटिक मीट हे भुवनेश्वर, ओडिशा येथील कलिंगा स्टेडियमवर आयोजित करण्यात आले होते. तर टॉप तीन विजेते कोण आहेत फेडरेशन कप दोन हजार चोवीसमध्ये? तर पहिल्या स्थानावरती कोण आहे? तर नीरज चोप्रा यांना सुवर्णपदक मिळवले आहे. डी पी मनू यांनी रौप्य पदक मिळवले आणि उत्तम बाळासाहेब पाटील यांनी कांस्य पदक मिळवले आहे. तर लक्षात ठेवा यांची नावे. आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये भारताने एकूण किती पदक जिंकले आहेत? तर आपल्या भारताने नऊ पदक जिंकलेले आहेत आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये. तर पहा, यामध्ये आपल्या भारताने चार रौप्य आणि पाच कांस्य पदके जिंकलेली आहेत. या स्पर्धेत भारतातील तीस कुस्तीपटू सहभागी झाले होते आणि याचे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर बिश्केक, किर्गिस्तान या ठिकाणी आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले. फ्रेंच ओपन दोन हजार चोवीसमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर कार्लेस अल्कराज यांनी जिंकलेले आहे. पुढचा प्रश्न पहा, नवव्या I C C पुरुषांचा टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? तर याचे आयोजन युनायटेड स्टेट आणि वेस्ट इंडीज या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. बावीसवी एन एफ सी राजमाता जिजाबाई ट्रॉफी दोन हजार चोवीस कोणी जिंकली आहे? तर मणिपूरने ही ट्रॉफी जिंकलेली आहे दोन हजार चोवीसची. Next question, Doha Diamond League दोन हजार चोवीसमध्ये भारतीय ॲथलीट नीरज चोप्राने कोणते पदक जिंकले आहे? तर नीरज चोप्राने डोहा डायमंड लीग दोन हजार चोवीसमध्ये रौप्य पदक जिंकले.
I P एलच्या इतिहासात सर्वात जास्त एकशे पन्नास सामने जिंकण्याचा विक्रम करणारा पहिला खेळाडू कोण बनला आहे? तर महेंद्रसिंग धोनी हे बनलेले आहेत. I P एलच्या इतिहासात सर्वात जास्त एकशे पन्नास सामने जिंकण्याचा विक्रम त्यांनी केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले? तर मुंबई क्रिकेट टीमने रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीसचे विजेतेपद जिंकले आहे. प्रो कबड्डी लीगच्या दहाव्या आवृत्तीचा विजेता कोण बनला आहे? तर विजेता आहे पुणेरी पलटण. पहा मित्रांनो, याची आवृत्ती कितवी होती? तर आवृत्ती होती दहावी. विजेता आहे पुणेरी पलटण आणि उपविजेता आहे हरियाणा स्टीलर्स. तर लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, चौथ्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स दोन हजार चोवीसच्या पदक तालिकेत कोणत्या विद्यापीठाने अव्वल स्थान पटकावले आहे? तर चंदीगड विद्यापीठाने पहिले स्थान मिळवलेले आहे. तर मित्रांनो, हे आहेत संपूर्ण क्रीडा चालू घडामोडीवरती प्रश्न. जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी मी आशा करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला आपला सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी पी डी एफ घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.